आपण पाहत आहात हे काम जबाबदारी आमची मिरजेचा ऐतिहासिक असलेला श्री अंबाबाई मंदिराला दोन कोटीचा निधी मंत्री खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर पंचक्रोशीतील सर्वांचे श्रद्धास्थान असलेली ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिर नूतनीकरण करण्यासाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून दोन कोटीचा निधी मंजूर झाला आहे मुळे मंदिराच्या समोरील सभामंडपाचे पौराणिक सभामंडप उभारण्याच्या संकल्पनेतून दगडी बांधकाम करण्यात येणार असून यासाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी पर्यटन विकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून निधी मंजूर करून आणला आहे श्री अंबाबाई मंदिराच्या समोरील सभामंडपाला पौराणिक स्वरूप मिळावे यासाठी देवस्थान व इतर देव ट्रस्ट यांच्यासह भाविकांनी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती हा निधी मंजूर झाल्याचे परिपत्रक पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी मंदिर ट्रस्टकडे सुपूर्त केले येळी शरद गुरव केदार गुरव प्रशांत गुरव दत्तात्रय गुरव दीपक गुरव गिरीश गुरव बजरंग गुरव यांच्यासह भाविक भक्त व गुरव बंधू यांनी पालकमंत्र्यांचे आभार मानले नवरात्र उत्सवानंतर या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी दिली आज महाराष्ट्र शासनाच आणि पर्यटन मंत्री गिरीश महाजन साहेबांचं मी धन्यवाद मानतो आमच्या ब्राह्मणपुरी ब्राह्मणपुरीमध्ये आमचं एक अंबाबाई मंदिर आहे आणि ते आहे ते जुनं जुना ते खूप आहे ते तर तिथल्या सर्व भक्तांची मान्यता होती की सगळ्यांनी मागणी केली की आम्हाला हे मंदिर पुढचा तर सभामंडप गळतं हे सगळं तर नवीन मानायला पाहिजे आपल्याला आणि तो प्रस्ताव आम्ही तो प्रस्ताव घेऊन आम्ही शासनाकडे गेलो पाच कोटी चौदा लाखाचा प्रस्ताव होता तो तर त्यामधले आपल्याला आज आपण त्यांचा जे आर ए आपण आला की दोन कोटी त्यांनी आपल्याला मंजूर केलेले आहेत काम सुरू करा दगडाचं काम आहे वेळ लागतोय पुढल्या वेळी आपण बाकीचे पैसे आपण देऊ असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं आणि हे दोन कोटी आता आम्ही सुपूर्द करतोय हे काम करत असताना निश्चितच गाभारा आणि कळस तसाच राहणार आहे त्याच्या पुढचा जो भाग आहे तो सगळ्यांचं मत आहे की हे दगडाचं काम व्हावं सगळं दगड कोरीव कामाचं दगड व्हावं या अंबाबाई मंदिर आहे जसं आपण कोल्हापूरचं मंदिर बघतो त्या टाइपचं असं होणार नाही ते तर जुना येते पण आता जर डिझाईन आपण केलं तर दगडामध्ये कोरल्याला असंही मंदिर असावं या पद्धतीने त्याचं आपण डिझाईन केलेलं आहे तर त्या पद्धतीने त्याचं ते मंदिर होईल मी निश्चितच तिथल्या सर्व अंबाबाई मंडळाच्या सर्व ट्रस्ट लोकांना मी मी करतो की हे पैसे पुढचे पैसे पण तुम्हाला येतील तोपर्यंत आपण हे जे पेपर करून नवरात्र आपला संपला की आपण हे काम चालू करावं त्या पद्धतीनं मग आता अंबाबाई नवरात्र पण कम्प्लीट होईल आणि सोळा होईल आणि त्यानंतर आपण काम चालू केल्यानंतर पुढील अंबाबाई नवरात्र मध्ये बरेच काम आपल्याला त्यामध्ये कंट्रोलमध्ये आपल्याला घेता येईल त्या पद्धतीने आपण काम करायचं तर त्या पद्धतीनं आपण हे पैसे त्यांना सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा